डहाणूच्या प्रसिद्ध महालक्ष्मी यात्रेसाठी उपजिल्हाधिकारी सत्यम गांधी यांच्याकडून यात्रेचा आढावा घेण्यात आला. डहाणूतील महालक्ष्मी देवीची यात्रा 23 एप्रिल पासून सुरू होणार आहे. या यात्रेत मोठ्या संख्येने भाविक येतात. भाविकांच्या सोयी सुविधा व तयारी संदर्भात मंदिर ट्रस्ट कार्यालयात उपजिल्हाधिकारी तथा प्रांत अधिकारी, पोलीस अधीक्षक यांच्या अध्यक्षतेखाली सर्व विभागांच्या अधिकारी वर्ग, ट्रस्ट तसेच ग्रामस्थ यांच्या उपस्थितीमध्ये बुधवारी ही आढावा बैठक पार पडली. कोणत्याही प्रकारचा जुगार, मटका, दारू अशा अवैध व्यवसायाला बंदी घालण्यात आली आहे. तर दारू पिणाऱ्यांना दारूच्या व वाईन शॉपच्या दुकानांमध्येच 5 रुपयात मद्यपरवाना देण्यात येणार आहे. रात्री 10 नंतर आवाज करणारे साऊंड सिस्टीम बंद होणार आहेत. तर जिल्ह्यातील इतर यात्रा जशा रात्रभर सुरू असतात त्याच धर्तीवर महालक्ष्मी यात्रा रात्री 2 वाजेपर्यंत सुरू ठेवण्याबाबत भूमिपुत्र संघटनेचे भास्कर दळवी यांनी जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांच्याकडे मागणी केली आहे. यात्रेत राज्यातील लाखो भाविक या निमित्ताने येथे येत असतात. त्यामुळे भाविकांच्या सोयी सुविधा, कायदा व सुव्यवस्था चोख राहावी तसेच सुरक्षेच्या दृष्टीने ही आढावा बैठक पार पडली. या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून यात्रा परिसरातील मुख्य म्हणजे स्वच्छतागृह, कचरा समस्या, डम्पिंग, पिण्याचे पाणी, यात्रा परिसरात वाहतूक कोंडी यावर चर्चा करत उपाययोजनेबाबत आदेश देण्यात आले. या बैठकीत सुरुवातीला ट्रस्टतर्फे केल्या जाणाऱ्या उपाययोजनांची माहिती घेतली. CCTV कॅमेरे, सिक्युरिटी गार्ड, 60 स्वयंसेवक, सफाई कामगार, घंटागाड्या अशी व्यवस्था असेल. पिण्याचे पाणी, शौचालय या व्यवस्थेबाबत काय तयारी त्याबद्दल माहिती घेतली. त्याचबरोबर मोबाईल टॉयलेट, फायर ब्रिगेडची गाडी, वैद्यकीय सुविधा, वीज वितरण सुविधा, कचरा व्यवस्थापनचा सुद्धा आढावा घेण्यात आला. या आढावा बैठकीत उपजिल्हाधिकारी तथा प्रांताधिकारी सत्यम गांधी, बाळासाहेब पाटील, पालघर जिल्हा पोलीस अधीक्षक अंकिता कणसे, अभिजित देशमुख, नामदेव बंडगर, अजय जाधव, रणवीर बयेस, NHIचे अधिकारी सुमित कुमार, महावितरण अधिकारी गणेश रावते, ट्रस्टचे अध्यक्ष संतोष देशमुख, शशिकांत ठाकूर, किशोर सातवी, महालक्ष्मी सरपंच व आरोग्य, विद्युत बांधकाम, पशुवैद्यकीय, महसूल, अन्न औषध प्रशासन, डहाणू नगर परिषद अधिकारी यावेळी उपस्थित होते व दुकानदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपजिल्हाधिकारी सत्यम गांधी यांनी आढावा घेताना विविध खात्यांच्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या व 2 दिवसात आपला अहवाल तहसीलदार यांना द्यावा असे सांगितले. तर पालघर जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील म्हणाले की कोणत्याही प्रकारचा जुगार, मटका, दारू अशा अवैध व्यवसायाला आळा घातला जाईल.
आज ह्या महालक्ष्मीच्या यात्रेमध्ये असणारे व्यापारी आणि येणारे आपल्या देशभरातले भाविक यांच्या होणाऱ्या गैरसोयी संदर्भात आम्ही 27/3/2024ला एक पत्र दिलं होतं. त्यानंतर 4/4/2024ला पुन्हा एक दुसरं पत्र दिलं आणि शासनाकडे मागण्या केल्या का हे आपलं महालक्ष्मीचं देवस्थान हे जागृत देवस्थान आहे. मग जागृत देवस्थाना ठिकाणी पूर्ण ह्या पालघर जिल्ह्यातील प्रशासकीय यंत्रणा इथे येऊन आपल्या प्रशासनाच्या माध्यमातून येणारे भाविक, इथे येणारे व्यापारी यांची गैरसोय होऊ नये ह्यासाठी त्यांना आज बोलवलं होतं आणि त्यांनी आज ही मिटिंग केली. परंतु अशा पद्धतीने ही 23 तारखेपासून यात्रा भरणार आहे, पण ते यात्रेमध्ये होणाऱ्या गैरसोयी आहेत, त्या गैरसोयी संदर्भात प्रत्येकाने चर्चा केली आणि सांगितलं का आम्ही हे करणार, आम्ही ते करणार, ते करणार. परंतु आता बाजूलाच आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये सातपाटी बंदर आहे, त्या सातपाटीमध्ये सुद्धा एक यात्रा होते, तिथे कुठलाही टाईम टेबल नसतो, रात्रभर ती 3 दिवस यात्रा चालते. तसेच त्याप्रमाणे वज्रेश्वरी इथे सुद्धा देवस्थान आहे, वज्रेश्वरी देवीचं, तिथेही हीच परिस्थिती आहे, तिथेही रात्रभर यात्रा चालते. परंतु महालक्ष्मीच्या यात्रेमध्ये 15 दिवस चालणाऱ्या यात्रेमध्ये SP साहेबांनी सांगितलं की तुम्हाला 10 वाजेपर्यंत ही यात्रा चालू असेल, अशा पद्धतीची बंधनं आम्हाला आहेत. काही शासनाचे, काही कोर्टाचे आम्हाला आदेश आहेत आणि त्या आदेशाप्रमाणे ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला कराव्या लागतील, अशा पद्धतीने आज प्रशासनाकडून काही गोष्टी कळाल्या.
काही दुकानदार पण आपल्याकडे काय काय दुकान लावताना काय काय समस्या येतात तुम्हाला?
दुकान लावताना समस्या असतात की पाण्याची व्यवस्था, डम्पिंगची असते, जी ग्राउंडची डम्प जे असते तर त्याच्यामध्ये जी व्यवस्था करायला पाहिजे ती पाण्याची व्यवस्था बिलकुल नसते. त्याच्यानंतर जी कोंबड्यांच्या ह्याच्यामध्ये जे असते किंवा बकरी कापतात त्याची पण व्यवस्था एवढी खतरनाक आहे, म्हणजे तेवढा वास येतो की विचारू नका. आणि ते उचलण्याचं सुद्धा सांगतात, पण तू ग्रामपंचायत ते काही करत नाही, ती त्याची अवस्था अशी असते.
दवाखाना, आरोग्य,
त्याच्यानंतर आरोग्याची व्यवस्था तर इतकी हालत खराब आहे की विचारूच नका. आरोग्यामध्ये एखाद्या टायमाला एवढी गर्दी होते की तिथे त्या गर्दीमध्ये एखाद्याला काय झालं तर इथे ट्रस्टच्या ऑफिसमध्ये येईपर्यंत, आणि ट्रस्टच्या इथेच आरोग्याची सुविधा ठेवलेली आहे, तर तिथे येईपर्यंत या माणसाची काय, कारण अर्धा तास तिथनं येईपर्यंत, ब्रिजपासून येईपर्यंत अर्धा तास इथे लागतो.
टॉयलेट बाथरूम.
त्याच्यानंतर दुसरी आहे की इथे जी मोबाईल सेवा आहे ती मोबाईल सेवा गर्दीच्या दिवशी कोलमडून पडते, नेटवर्क लागतच नाही. आणि त्याची एवढी हालत आहे की एखादा माणूस जर हरवला, एखादा मुलगा हरवला किंवा एखादा महिला हरवली तर त्या माणसाने करायचं काय? अशा प्रकारे फार मोठ्या प्रमाणात एक गैरसुविधा आहे, ते आम्ही शासनाच्या निदर्शनास आणून देण्याचा प्रयत्न करत आहोत.